नमस्कार मित्रांनो, ठरलं तर या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता प्रिया आणि साक्षी या दोघींना मात्र जेलची शिक्षा मिळालेली असते, कारण अर्जुनने आता पूर्ण केस अगदी पणाला लावून ही लढाई मात्र जिंकलेली असते आणि शेवटी मधुभाऊंची निर्दोष सुटका केलेली असते. तर प्रिया आणि साक्षी यांनी आता एकमेकींच्या विरोधी जे काही अगदी कोर्टासमोर सांगितलेलं सत्य आहे, तर ते सत्य ऐकून मात्र अर्जुनने जे काही पुरावे कोर्टाला आता साक्षी आणि प्रियाच्या विरोधात दिलेले आहे, तर तेव्हा मात्र कायम अशा स्वतःला वाचवणाऱ्या प्रिया आणि साक्षी या सर्वांमध्ये गुंततात, कारण जो खून त्यांनी केलेला आहे तर तो मधुभाऊवर अगदी आरोप ढकलण्याचा आत्तापर्यंत त्या प्रयत्न करत होतात. परंतु आता ह्या सर्वातून मधुभाऊची तर निर्दोष सुटका होते, परंतु साक्षी आणि प्रिया या दोघींना मात्र अगदी पोलीस कोठडी होते, त्यांना जेलमध्ये जावे लागते. आता प्रिया आणि साक्षी यांच्या हातामध्ये बेड्या घालून पोलीस आता जे काही हे लेडीज कॉन्स्टेबल आहे तर त्या दोघींना घेऊन जात असतात. तर त्यांच्यासमोरून आता पूर्णाजी आणि कल्पना येते. तर पूर्णाजी आता प्रियाला म्हणते की आजपासून तुझा आणि आमच्या घराचा काही एक संबंध राहिलेला नाही, आजपासून तुला आम्ही आमच्या घराशी तोडले. प्रिया म्हणते की पूर्णाई तू असं करू नकोस अगं प्लीज. तेव्हा मात्र आता कल्पनासुद्धा सनकनी एक प्रियाच्या कानामागे देते आणि पूर्णाची सुद्धा एक सनकनी प्रियाच्या कानामागे देते. तेव्हा आता प्रिया आणि साक्षी या दोघींना शेवटी पोलीस म्हणजे घेऊन जातात आणि त्यांना शेवटी जेलमध्ये जावेच लागते. शेवटी आज मात्र खऱ्या सत्याचा उलगडा होऊन सत्यवादी असणाऱ्या मधुभाऊंची अगदी सुटका होते, कारण सत्य कितीही कडू जरी असले पण शेवटी न्याय तर सत्यालाच मिळतो आणि त्यासाठी अर्जुन आणि सायली किती कसोटीने लढलेत आणि आपल्या मधुभाऊंना या सर्वांमधून त्यांनी तर वाचवले आणि प्रिया आणि साक्षी या दोघी नराधमींना मात्र त्यांच्या पापाची शिक्षा दिली. तेव्हा मित्रांनो आता अर्जुन आणि सायली या दोघांमधील प्रेम कसे बहरते आणि आता साक्षी आणि प्रिया या दोघींना मात्र जेलची शिक्षा आणखीनच कशी वाढते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.